स्टार प्रवाहाची लोकप्रिय मालिका aai kuthe kay karte मध्ये सुरू होणार आहे महाराष्ट्राची सुगरण जोडी स्पर्धा. अरुंधतीने या स्पर्धेत भाग घेत एक नवं आव्हान स्वीकारलं आहे. अरुंधतीला या स्पर्धेत साथ देणार आहे मिहीर शर्मा. अरुंधती आणि मिहीरला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी अनिरुद्ध आणि संजनाने देखील कंबर कसली आहे. त्यामुळे स्पर्धा चुरशीची होणार हे मात्र नक्की. अरुंधतीची स्वयंपाकाची आवड सर्वांनाच माहीत आहे. या स्पर्धेत उतरण्याचं कारण फक्त स्वयंपाकाची आवड इतकंच नाही, तर अरुंधतीला आपलं घर म्हणजे समृद्धी निवास वाचवायचा आहे. अनिरुद्ध आणि संजनाने घरावर हक्क दाखवलाय. समृद्धी निवास पुन्हा मिळवण्यासाठी अरुंधतीला पैशाची गरज आहे आणि म्हणूनच ती महाराष्ट्राची सुगरण स्पर्धेत भाग घेणार आहे. अरुंधतीला साथ देणारा मिहीर शर्मा हा एक उत्तम शेफ आहे. त्यामुळे ही जोडी या स्पर्धेत आपली छाप पाडण्यासाठी सज्ज झाली आहे. मात्र अरुंधती जिंकू नये यासाठी अनिरुद्ध आणि संजना देखील स्पर्धेत उतरले आहेत. त्यामुळे aai kuthe kay karte मालिकेतील ही स्पर्धा अतिशय उत्कंठावर्धक होणार यात शंका नाही. मालिकेत पहिल्यांदाच अशा प्रकारची स्पर्धा होत असल्यामुळे सर्वांनाच उत्सुकता आहे. मालिकेची संपूर्ण टीम हा सीन करताना खूपच धमाल करत आहेत. तेव्हा ही उत्कंठावर्धक चुरस अनुभवायला प्रेक्षक देखील तितकेच उत्सुक आहेत. तर यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.